जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
तहसीलदार माधवी शिंदेंच्या नेतृत्वाखाली पुरवठा विभाग चमकतोय. eKYC शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, जलद सेवा, समाधानाचा अनुभव. तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांच्या कार्यक्षम नेतृत्वाखाली पन्हाळा महसूलच्या पुरवठा विभागात उल्लेखनीय सकारात्मक बदल पाहायला मिळत आहेत. नागरिकांच्या अडचणी जलद सोडवणे, पात्र लाभार्थ्यांना वेळेवर रेशन मिळवून देणे आणि लोकाभिमुख प्रशासन उभे करणे हे उद्दिष्ट बाळगून काम सुरू आहे. याचाच भाग म्हणून आज शिधापत्रिकाधारकांसाठी eKYC शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोहाळे, आवळी, पोर्लेतर्फे ठाणे, आंबवडे आणि सोमवारपेठ येथील दुकानदार भिवाजी पोवार, कल्पना पाटील, शिवाजी अडगुरकर, दगडू मोरे, सचिन कदम आदी उपस्थित होते. निवासी नायब तहसीलदार संजय वळवी, महसूल नायब तहसीलदार विजय जाधव तसेच पुरवठा विभागाचे ज्योती कपाले आणि निशिकांत माने यांच्या समन्वयातून शिबिर प्रभावीपणे पार पडले. माधवी शिंदे यांनी कार्यभार स्वीकारल्यापासून महसूलच्या विविध विभागात कार्यपद्धती, शिस्त व लोकसेवा यामध्ये सकारात्मकता आली आहे. त्या कर्मचाऱ्यांवर बारकाईने लक्ष ठेवून आदरयुक्त नियंत्रण ठेवतात, ही बाब निश्चितच कौतुकास्पद आहे. eKYC अद्ययावत नसलेल्या लाभार्थ्यांनी लवकरात लवकर पुरवठा विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.
तहसील कार्यालय पन्हाळाजवळ आपण eKYC camp राबवलेला आहे. सर्वांना शासनाने आवाहन केलेले आहे की त्यांनी आपले आधार कार्ड घेऊन eKYC complete करायची आहे दुकानदाराकडे जाऊन आहे आणि तहसीलदार मॅडम यांच्या सूचना आहे. आज सद्यस्थितीत 86% आपली eKYC पूर्ण झालेली आहे आणि सध्या आपण जे 20,000 लोक प्रलंबित आहे eKYC करण्याचे, आपण ते करणार आहोत आता. शासनाने तशी मुदतवाढ आपल्याला दिलेली आहे आणि ती eKYC आपण त्याच्यामध्ये पूर्ण करू.
पन्हाळा तालुक्यातील रेशन धान्य दुकानदार जे आहेत त्यांचा चांगला प्रतिसाद मिळतो, काय सांगाल आपण?
हो, आपण त्यांच्यामार्फतच एवढी 86% आपण पूर्ण केलेली आहे आणि शासनाने एक मोबाईल ॲप पण जारी केलेलं आहे, त्यानुसार लोक आपल्या घरीसुद्धा eKYC करू शकतात.